आज आपण पाहणार आहोत भारतातील 5 सर्वात मोठी धरणे आणि त्यांचे महत्त्व. तर चला मग सुरू करूया हा व्हिडिओ. नंबर 1, हिराकुंड धरण, जे ओडिशामध्ये स्थित आहे. हे जगातील सर्वात लांब मातीचे धरण आहे. महानदीवर उभारलेले हे धरण ओडिशामधील स्थित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती आणि सिंचन या ठिकाणी होते. नंबर 2, भाक्रा नांगल धरण हिमाचल प्रदेशमध्ये स्थित आहे, जे की पंजाब या राज्यात आहे. हे भारतातील सर्वात उंच धरण आहे. सतलज नदीवर बांधलेले हे धरण पंजाब आणि हिमाचल प्रदेशाच्या सीमेवर आहे. हे पाणी पुरवठा आणि वीज निर्मितीचे महत्त्वाचे केंद्र आहे. नंबर 3, सरदार सरोवर धरण, म्हणजेच की जे गुजरातमध्ये स्थित आहे. हे नर्मदा नदीवर बांधले भारतातील सर्वात मोठ्या प्रकल्पापैकी एक आहे. नंबर 4, हिटरी धरण, जे की उत्तराखंडमध्ये स्थित आहे. हे भारतातील सर्वात उंच जल असलेले धरण आहे. भागीरथी नदीवर असलेले हे धरण वीज निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 5, नागार्जुन सागर धरण, जे की तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. हे कृष्णा नदीवर बांधलेले भारतातील सर्वात मोठ्या शेती आणि पाणी पुरवठ्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. ही धरणे भारताच्या जलसंधारणासाठी आणि वीज निर्मितीसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात.